सांगायला अभिमान वाटतो. विकास कामं सगळीच होत असतात भाई, परंतु कोरोनाच्या काळामध्ये या नारायणगावच्या आपल्या गॅस शवदाहिनीने आपल्या आंबेगाव नाही, जुन्नर नाही, खेड नाही, संगमनेर तालुक्यातील सुद्धा विधी भाई आम्ही फ्री केले. त्यावेळेस माणूस माणसाला जवळ येत नव्हता, परंतु आमच्या सगळ्या वाटतो की आपल्या जसं विजय बापूंनी आपल्याला फक्त आम्हाला स्कीम मंजूर दिली, मग भाई आम्ही ती 2017-18लाच ती स्कीम पूर्णपणे करून ती आज आपली कार्यान्वित झालेली आहे. अशी अनेक कामं खरं तर सांगता येतील, परंतु कामाच्या माध्यमातून मी स्वतः अनुभव घेतलेला. मी तुम्हाला आता कालही सांगितलं, आत्ताचंही उदाहरण दिलं की लगेचच्या लगेच ऑन the spot फैसला करणारे मुख्यमंत्री आपल्याला लाभले आणि त्याबद्दल खरं तर आपण सगळ्यांनी आज त्याबद्दल शरददादांचं मनापासूनचा आभार व्यक्त करतो, कारण शरददादांनी ही संधी मला उपलब्ध करून दिली. शरददादांच्या विरोधात काम केलेलं पाहिजे, शरददादांच्या विरोधात या इलेक्शनला काम केलं तरी सुद्धा शरददादा शिवभक्त, आम्ही शिवभक्त. आणि शरददादा मला म्हटले आपण सगळ्यांनी मिळून काम करायचं, ह्या जुन्नर तालुक्याला एका वेगळ्या उंचीवर न्यायचं, आपण स्वस्त बनायचं नाही. आणि शरददादांचा त्याबद्दल मी मनापासूनचा आभार व्यक्त करतो. बाई, मागणी काय करायची तुमच्याकडं तुम्ही सगळेजण जाणता. आजपर्यंत शिवजन्मभूमीला एकदाही मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही बाई. शरददादांच्या रूपाने जर मंत्रिमंडळात आम्हाला स्थान मिळालं तर भाई 25 नाही 50 वर्ष, 50 वर्ष तुमच्या निश्चित स्वरूपात तुमच्या याचे भोई झाल्याशिवाय आम्ही सगळी मंडळी राहणार नाही बाई. कारण आमची स्वाभिमान, आमचा अभिमान हा जुन्नर तालुका शिवजन्मभूमी आणि त्याला निश्चित स्वरूपात न्याय फक्त आणि फक्त एकनाथ भाईच देऊ शकतात, हा सगळ्यांना आम्हाला विश्वास आहे. खर तर आता इलेक्शन नंतर अनेक गोष्टी घडल्या, अनेक गोष्टी झाल्या, अनेक गोष्टी बरंच पाणी पुला घालून गेले. अधिकच मी बोलणार नाही, परंतु भाई एक निश्चित स्वरूपात सांगतो, काही लोक आम्हाला म्हणाली की तुमचं अस्तित्व आम्ही ठेवणार नाही. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, माझ्या 4 पिढ्या आहेत ना, 4 पिढ्या या नारायणगावच्या नगरीमध्ये खर्च झाल्या. आमच्या हरिभाऊ पाटील आहे ना, हरिभाऊ पाटील आमच्या गावचा, आमचा पहिला पाटील यांनी ह्या गावची आहे ना सगळे सातबाराची मोजमाप करून या सर्व शेतकऱ्यांचा फायदा करून देण्यासाठी प्रयत्न केलाय.
आमचे आप्पा, आमचे आजोबा हे तत्कालीन स्वातंत्र्य सैनिक म्हणून काम केले. आमचे वडील शिवसेनेची मुहूर्त मेढ करताना इथं उभे होते आणि हा बाबू पाटे तुम्ही सगळ्यांनी आम्हाला उचलून धरले म्हणून आजन्म या नारायणगाव नगरीचं कायम ऋणी राहणार, कायम तुमची सेवा करण्यासाठीच आम्ही सगळी मंडळी उभे राहणार आहे. आज बाईंचं पाठबळ लागतंय, आज शरददादांचं पाठबळ लागतंय. निश्चित स्वरूपात नारायणगाव नगरी एका उंची वेगळ्या उंचीवर, फक्त नारायणगाव नगरीच नाही तर संपूर्ण जुन्नर तालुका आपल्या सगळ्यांच्या साथीने एकदा वेगळ्या उंचीवर नेल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांचं मी मनापासूनचं स्वागत करतो. मी अधिकचा वेळ घेणार नाही. आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.